उद्या हिंगोली जिल्ह्यामध्ये आदिवासी समाजाचा रास्ता रोको आंदोलन आहे आणि आपल्या सर्वांना त्याच्यामध्ये यावंच लागेल, कारण आपले मुलं हे मागील 9 दिवसापासून जिल्हाधिकारी कार्यालय हिंगोलीसमोर या ठिकाणी साखळी उपोषणाला बसलेले आहे. त्यांची अवस्था म्हणजे आज दिवस रात्र बसणं आपण काय त्याला आपण समजू शकतो का? रात्री त्यांना भर पावसामध्ये बसावं लागतं, मच्छर चावत आहेत, पण शासन आपली दखल घेत नाही. याचं कारण असं आहे की आपण संघटित नाही आहे. आज 9-9 दिवस आपल्या मुलांना जर आंदोलन करावं लागत असेल तर याचे खरे जिम्मेदार आपण आहोत, कारण आपण त्यांना पाठिंबा देत नाही. आपण त्यांच्या मागण्या स्वतःच्या मागण्या आहेत का? त्यांच्या मागण्या या आपल्या सर्वांच्या मुलाबाळांच्या संदर्भातल्या मागण्या आहेत, आपल्या पिढीसाठी त्यांच्या मागण्या आहेत. पण यासाठी आपल्याला उद्याच्या रास्ता रोको आंदोलन जे हिंगोली जिल्ह्यात सर्वत्र होत आहे, आपण स्वतः माहिती घ्या. काही आमंत्रणाची, काही लग्नाच्या पत्रिकेची वाट इकडे कोणी पाहू नका. इथं आपण स्वतः माहिती घेऊन त्याच्यामध्ये सहभागी व्हा. आज तुम्ही सहभागी नाही झाला तर उद्या तुमच्यासाठी कोणी सहभागी होणार नाही. त्याच्यामुळं या आंदोलनामध्ये प्रत्येक माणूस त्याला ज्या क्षणी हा निरोप भेटला असेल त्यामध्ये स्वतःहून त्याच्या मनामध्ये संवेदना निर्माण झाल्या पाहिजेत. फक्त दुसऱ्यांनीच आंदोलन करायचं आणि आपण त्या ठिकाणी रेडीमेड बसायचं, ही आपली रिकामी टेकडी कार्यक्रम हे आपला थांबला पाहिजे. आपण कमीत कमी विचार केला पाहिजे की मी नाही सहभागी झालो तर माझ्या शेजारच्याला तरी सांगितलं पाहिजे. कोणी एखाद्या व्यक्तिगत कामात अडकला असेल, कोणत्याही गोष्टी असतील तर ठीक आहे, समजू शकतो आपण, पण त्यासाठी आपल्या गावातल्या माणसांना सांगणं किंवा इतरांना सांगणं, जेवढं काही आपल्याला काम करता येईल त्याच्याला थोडा तरी काम आपण केलं पाहिजे की जेणेकरून आज शासनाला जर 9-9 दिवस आपले मुलं या ठिकाणी उपोषणाला बसत असतील आणि शासन दखल घेत नसेल तर माझ्या बांधवांनो, उद्याच्या रास्ता रोको आंदोलनामध्ये आपल्या सर्वांना जिथे जमेल त्या ठिकाणी सेनगाव असेल, वसमत आहे, हिंगोलीमध्ये पण त्या ठिकाणी मला वाटते बासंबा फाटा आहे, कळमनुरीमध्ये मसोड फाटा आहे आणि वसमतला कवठा फाटा आहे, सेनगावला टी पॉईंट आहे. या सर्व ठिकाणी आपले कार्यकर्ते जोमानं कामाला लागलेले आहेत आणि त्यांनी या पद्धतीनं पूर्ण आज ऐतिहासिक आहे. हिंगोली जिल्ह्यामध्ये एकाच वेळेस आदिवासी समाजानं रास्ता रोको करणं ही मला असं वाटते इतिहासातली पहिली घटना आहे. तर त्यामध्ये आपण सर्वांनी त्याच्यामध्ये सहभागी व्हावं ही माझी आपल्या सर्वांना नम्र आणि हात जोडून मी आपल्या सर्वांना विनंती करतो. उद्याच्या रास्ता रोकोमध्ये सकाळी 10 वाजता आपण त्या ठिकाणी जमायचं आहे आणि उशीर करू नका. 12-12 वाजता आपण घरून निघलो तर तिथं कोणी तिथं काही हे नाही आहे. आपला जे आंदोलन आहे ते वेळेवर चालू होणार आहे, तर त्याच्यामुळे आपण निघताना पण सकाळी लवकर निघलं पाहिजे आणि लवकरात लवकर त्या ठिकाणी सहभागी झालं पाहिजे. बरेच रास्ता रोको आंदोलनामध्ये आपण बघतो की हां, मी निघलो आहे गावातून, मी निघलो आहे, ही भूमिका काही कामाची नाही.
वेळ दिलेला आहे तुम्हाला, तिथे 10, 10:30पर्यंत जमा व्हायचं आहे आणि बरोबर 11 वाजता तिथं रास्ता रोको होईल. नाहीतर तुम्ही उशिरा येऊन तिथं कोणी थांबणार नाही, तुमच्यासाठी कोणी भेटणार नाही, त्याच्यामुळं तुमचं वेळ वाया जाईल. त्याच्यामुळे सकाळी 10 वाजता तुम्हाला या क्षणी यावं. मी अनेक युवकांनाही पाहिलेलं आहे, ते मागच्या आपल्या कलेक्टर ऑफिसच्या आंदोलनामध्ये खूप मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. मी त्यांचा आभार व्यक्त करतो. समाजासाठी एक दिवस काढायला काय याच्यामध्ये वेळ जातो? एरिया आता सगळे कामं गिमं थांबलेले आहेत, मग एवढं असताना सुद्धा ही उदासीनता कशासाठी आहे? आणि याच्यातून प्रश्न कोणाचे सुटतात? हे आपले प्रश्न सुटणार आहेत. मग आपले प्रश्न सुटताना सुद्धा आपण एवढं उदासीन कसा राहू शकतो? मला कौतुक करावं वाटते की परभणी आणि किनवट येथील बांधवांचं, त्यांनी हिंगोली येथील विद्यार्थ्यांच्या साखळी उपोषणाला पाठिंबा दिला. सर्वत्र प्रत्येक तालुक्यामध्ये दिला पाहिजे. या ठिकाणी असणारे आपल्या नांदेडमध्ये अनेक तालुके आहेत आपले बांधवांचे, त्यांनी त्या ठिकाणी निवेदन का देऊ नये आणि कोणाची वाट बघत आहोत आपण? तर ही खरं तर मला असं वाटते की हे योग्य नाही आहे. आपण सर्वांनी तातडीनं आवाज बुलंद केला पाहिजे. समाजाच्या या आंदोलनामध्ये स्वतःहून उतरून त्या ठिकाणी आपण निवेदन दिलं पाहिजे. परभणीमध्ये पण मुलांनी दिलेलं आहे, मला वाटते पुसदमध्ये द्यावं असं मी आपल्या सर्व कार्यकर्त्यांना माझी नम्र विनंती आहे की हा लढा हा एकट्याचा नाही आहे. ही 9 दिवसापासून मुलं बसलेत, तर त्याला कुठंतरी आपण एक पाठिंबा म्हणून आपण एक कुठेतरी दाखवलं पाहिजे. शासन फक्त बघ्याची भूमिका घेत आहे, ही फक्त आपल्या बाबतीतच होते, इतरांच्या बाबतीमध्ये कधी होत नाही. कारण दुर्लक्षित करणे, निग्लेक्ट करणे, आदिवासी समाजाच्या भूमिकेकडे डोळेझाक करणे ही जाणीवपूर्वक यांची भूमिका आहे आणि यांना डोळे उघडायला लावण्याची तयारी ही आपली राहिली पाहिजे. पण त्यासाठी एकच करावं लागतं, आपल्याला घरातून बाहेर निघावं लागणार. त्यासाठी अनेक ठिकाणी आपण अनेक विचारवंत बरेच वक्तव्य करतात की समाज संघटित नाही. अरे समाज संघटितच आहे ना, पण आपण घराच्या बाहेर कधी निघतो? बाकीच्यांनी लढायचं, बाकीच्यांनी आंदोलन करायचे आणि आपण त्या ठिकाणी मूग गिळून बसायचं, ही भूमिका ही फक्त योग्य नाही आहे. प्रत्यक्ष कृतीला महत्त्व आहे आणि प्रत्यक्ष कृती ज्यावेळेस होईल त्यावेळेस निश्चितच सरकारला या ठिकाणी आपल्या मागण्यांसाठी, आपल्या ज्या युवकांच्या पदभरतीच्या जागा आहेत, कंडिशनल व्हॅलिडिटीच्या संदर्भात आहेत, रिक्त पदं जवळपास 85,000 आहेत, ते भरायला आपण या ठिकाणी भाग पाडलं पाहिजे. ही माझी आपल्या सर्वांना नम्र विनंती. तर उद्या वेळ करू नका, कोणतेही कारणं बाजूला सारा. जो लढतो तो जिंकतो, हा आतापर्यंतचा इतिहास आहे. जो बघतो तो घरीच बसतो. त्यामुळे आपण लढणारे आहोत आणि आपण जिंकणारे पण आहोत. तर त्यामुळे उद्याच्या लढ्यात सहभागी व्हा, एवढी माझी नम्र विनंती.